काय सांगाल सर, आपण आरोग्यदूत म्हणून आतापर्यंत काम करता, त्याच्या अगोदर आपण आंदोलनाला इथं बसला होतात, तर आपल्याला काय आश्वासन दिलं होतं, तर काय झालं त्या आश्वासनाचं?
ते आम्हाला वारंवार वेळेची मागणी करतायत. 3 वेळेस आंदोलन दिले. पहिल्यांदा तीन महिन्याचा वेळ मागितला होता, त्याच्यानंतर 10 दिवसाचा वेळ मागितला. आम्ही वारंवार वेळ देत गेलो, तरी पण आमच्या कुठल्याही मागणीचा विचार करत नाही आहेत. 2012पासनं आम्ही दुर्लक्षित आहोत. 5400 रुपये पगारवर आम्ही काम केलेलं आहे 2012पासनं. आज आम्हाला पगारवाढ आमच्या म्हणण्यानुसार होत नाही आहे. शासनाच्या कुठल्याही योजना आमच्यापर्यंत हे होत नाहीत. कोरोनामध्ये आम्ही काम केलेलं आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना 2018पासून सुरू झाली आहे. त्या योजनेचंही काम आरोग्य मित्रांवरच लादलं गेलं. 80-80 किलोमीटर शहरापासून बाहेर जाऊन आरोग्य मित्रांनी KYC करण्याचं काम केलं. आयुष्यमान भारतचे कार्ड काढून दिले लोकांचे, त्याचंही बेनिफिट काही मिळालं नाही. आमच्या एक पहिली मागणी पगारवाढ, दुसरं दरवर्षी 10% वेतनवाढ, तिसरे आमच्या रजा सरकारी याप्रमाणे आम्हाला रजा मिळाव्यात, चौथे आमचे मित्र आरोग्य मित्र रमेश बैसाने व गणेश शिंदे सर यांना परत कामावर रुजू करून घ्यावे. या व इतर मागण्यांसाठी आम्ही गेल्या 3 दिवसापासून महाराष्ट्रातल्या 33 जिल्ह्यामध्ये संपावर आहोत आणि पूर्णपणे हॉस्पिटलचे काम बंद केलेलं आहे. तरीसुद्धा शासन किंवा TPA, CEO कुठल्याही प्रकारचे दखल घेत नाही आहेत. तरी त्यांनी लवकरात लवकर याची दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.
आता तुम्हाला काय आश्वासन दिलं त्यांना?
आता वेळ मागतायत आणखी अजूनही लेखी न देता 7 तारखेपर्यंत तुमची पगारवाढ होईल आणि तुम्ही संप मागे घ्या, पण लेखी देत नाहीये, तोंडी आश्वासनं देत आहेत.
मग आपण काय लेखी दिल्याशिवाय संप माघारी घेणार नाहीत का?
लेखी दिल्याशिवाय संप घेणार नाही. ऑगस्टपासून मागण्या करतोय आम्ही आणि वारंवार वेळच मागतोय.
काय नाव सर आपलं?
मी अमोल देवडकर, बीड जिल्हाध्यक्ष, आरोग्य मित्र कर्मचारी संघटना.